तुम्ही एखाद्या फुलावर प्रेम केल्यावर त्याला तोडल्यानंतर ते मरून जातं. तुम्ही ज्याच्यावर प्रेम केलं ते तो राहत नाही. प्रेम म्हणजे एखाद्या गोष्टीवर ताबा नव्हे, प्रेम म्हणजे जे जसं आहे तसं त्याचं कौतुक. एखाद्यात गुंतण्याची आणि गुंतल्यानंतरची प्रक्रिया व्यवहारासारखी क्लिअर असावी. जर एखाद्यामध्ये गुंतल्यानंतर त्याची परतफेड होणाऱ्या त्रासाने करावी लागत असेल तर त्या नात्यामध्ये कधी न गुंतलेलं बरं. असं नाही की मला तुझी सुंदरता आकर्षित करत नाही, पण सुंदरतेची परिभाषा फक्त झुमके, टिकली आणि गजराच नसतो. तर कधी तू तल्लीन भगवंताची पूजा करावीस आणि त्यातच तू समाधानी असावीस. दिखाव्याच्या नादी तू कधीच नसावीस. ईर्ष्येचा करून त्याग तू मनसोक्त हसावीस. असं नसतं की फक्त प्रेमामध्येच ब्रेकअप होतो. इथे अग्नीला साक्षी मानून सात फेरे घेतल्यानंतर सुद्धा विश्वासघात होतो.
दादा, मला एक गोष्ट सांग. डोंगर कणखर आहे म्हणून नदी त्याला सोडून जाते का नदी सोडून जाते म्हणून कणखर आहे डोंगर?
हे बघ, खरं सांगायचं झालं तर डोंगर हा त्या गोष्टीचा मोह करतो ज्या गोष्टीवर त्याचा अधिकारच नाही. डोंगर हा नदीला थांबवू शकला नाही म्हणून नदी डोंगरापेक्षा मोठी होत नाही किंवा डोंगर नदीपेक्षा लहान होत नाही. ही तर नदीची नियती आहे की तिला शेवटी समुद्रातच मिसळायचे. नदीवर तर आधीपासूनच समुद्राचा अधिकार होता. हा डोंगर कणखर जरी नसता तरी पण नदीला डोंगराला सोडून जाणं हे लिखित होतं. एखाद्याच्या आयुष्याचं पहिलं पान बनण्यापेक्षा शेवटचं पान बना, कारण की प्रत्येक व्यक्ती शेवटच्या पानावरच मनातील प्रत्येक गोष्ट लिहित असते. एखाद्याला दिलेलं वचन शेवटपर्यंत पाळायचं असतं. दिसत असलं एखाद्याचं भविष्य पुसट तरी त्याला अर्ध्यात सोडायचं नसतं. नवीन मिळाले की जुनं दुर्लक्षित केलं जातं, त्यामुळे आपण जुनं जपण्याचा प्रयत्न करतो. पण आपण ज्या जुन्याला जपण्याचा प्रयत्न करतो ते जुनंच नवीनच्या शोधात असतं. तू फक्त तुझा आनंद शोध. तुझ्यातला कमीपणा शोधण्यासाठी लोक आहेत ना. जर ठेवायचा असेल तर पाय पुढे ठेव, मागे ओढण्यासाठी लोक आहेत ना. स्वप्न जर पाहायचे असतील ना तर मोठी स्वप्न बघ, कमीपणा दाखवण्यासाठी लोक आहेत ना. प्रेम करायचं असेल ना तर स्वतःवर प्रेम कर, तिरस्कार करण्यासाठी लोक आहेत ना. तू तुझं एक वेगळं अस्तित्व निर्माण कर, जळण्यासाठी लोक आहेत ना. तिला इयत्ता नसते, तिला तुकडी नसते, जिला वर्ग नसतो ती मैत्री असते. तिला जात नसते, तिला पात नसते, जिला धर्म नसतो ती मैत्री असते. तिला जीत नसते, तिला हार नसते, जिला व्यवहार नसतो ती मैत्री असते. तिला मोज नसते, तिला माप नसते, जिला गर्व नसतो ती मैत्री असते. तू असताना हे घर म्हणजे घमघमणारी बाग, तू नसताना याच घराला रितेपणाचा श्राप. राहशील तू जिथे ती माझी रामेश्वर काशी, स्वर्गप्राप्तीचे सौख्य मिळे मज तुझ्या पावलांपाशी. तू नसतीस तर आयुष्याला अर्थच असता काय, जन्मोजन्मी तूच असावीस प्रेमळ माझी माय. तुम्ही समोरच्याला किती थांबवण्याचा प्रयत्न केला ना तरी पण ती व्यक्ती तिथेच जाते जिथे त्या व्यक्तीचा ओघ असतो.
जी माणसं आपली असतात ती काही झालं तरी पण परत आपल्याकडेच येतात. नात्यामध्ये मुक्तता असायला हवी. जेवढ्या लवकर आपण त्या नात्यामध्ये गुंततो तेवढ्याच लवकर त्यातून बाहेरही पडता यायला पाहिजे. कोई क्यों नहीं समझ पाता हमें इतना वक्त देने के बाद भी, किसी ने मुझसे पूछा. मैंने कहा, अक्सर लोग किताबों का कवर या कुछ पन्ने पढ़कर उसे किनारे रख देते हैं, लेकिन कोई एक ऐसा होता है जो पूरी किताब को तसल्ली से पढ़ना चाहता है, उसके किरदारों और कहानी को जीना चाहता है. दरअसल सारा मसला सब्र और दिलचस्पी का है जनाब, वक्त का नहीं. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार करत नसतं. ते जसं आहे तसंच पुढे येतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. माणसाच्या आयुष्यामध्ये कितीही गर्दी असली ना तरी पण माणूस मनाने कायम एकटाच असतो. आणि कितीही सत्य नाकारलं ना तरी पण आपल्यासाठी आपणच असतो. कोणी तुझ्यामधले डाग बघेल तर कोणी तुझ्यामधली सुंदरता, पण तू दोन्ही बघ आणि स्वीकार स्वतःला जसा चंद्र स्वीकारतो अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत. निरोप नेहमीच कठीण असतो ना, मग तो कुठला आणि कुणाचाही असो. आपल्या आवडत्या गोष्टीला आनंदाने निरोप देणं कठीणच असतं. पहिल्या दिवशी मुलाला शाळेत सोडल्यानंतर आई वर्गाबाहेर रडत बसते. मुलीची सासरी पाठवणी केल्यावर तिचे वडील अगदी खिन्न होऊन रडत बसतात. शाळेच्या शेवटच्या दिवशी आपल्या बेंचला बघूनही आपल्या भावना अनावर होतात. मित्राचं असो वा पार्टनरचं, आपल्याला कायमस्वरूपी सोडून जाणं हे आपल्याला पूर्णपणे तोडून टाकतं. ज्या गोष्टीला, ज्या व्यक्तीला, ज्या ठिकाणाला तुम्ही तुमच्या जवळचं समजता आणि ते सोडून गेल्यावर कधी ना कधी तुम्हाला त्याची आठवण येतेच. असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीचा खूप जास्त विचार केल्यानंतर ती व्यक्ती स्वप्नात येते. मग त्याच व्यक्तीवर खूप जास्त प्रेम केल्यानंतर ती व्यक्ती आयुष्यात का येत नसते. कदाचित त्या व्यक्तीला मिळवणं हे सुद्धा प्रेम असू शकतं आणि त्या व्यक्तीला गमावणं हे सुद्धा प्रेम असू शकतं. एखाद्यासोबत जगणं हे सुद्धा प्रेम असू शकतं आणि एखाद्याशिवाय जगणं हे सुद्धा प्रेमच असू शकतं. स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांच्या भावनांचा खेळ करायचा नसतो, कारण असं म्हणतात की वेळ आणि कर्म फिरतीवरच असतात. आजकाल प्रेम लिहिलं जातं, वाचलं जातं, समजलं सुद्धा जातं आणि दाखवलं सुद्धा जातं. फक्त आजकाल प्रेम केलं जात नाही आणि जगलं जात नाही. ओव्हरथिंकर आहे मी. ज्या गोष्टीचा जसा विचार करतो तशीच ती गोष्ट माझ्यासमोर येते. जेव्हा मी एखाद्यावर अविश्वास दाखवतो तेव्हाही तो तसाच समोर येतो जसा मी विचार केलेला असतो.
प्रेम मिळणार नाही हे माहीत असून सुद्धा प्रेम करणाऱ्याला विचारा प्रेम काय असतं. आवडत्या व्यक्तीपासून वेगळं होण्याआधीच वेगळं होण्याचे विचार काय असतात. डोळ्यात साठवाव्या लागतात अनंत अशा आठवणी, कारण ती व्यक्ती सोबत नसतेच, सोबत असतात त्या फक्त आठवणी. आणि त्या आठवणींवरचं प्रेम जे आठवण करून देत असतं जुन्या आठवणी. आवडत्या व्यक्तीला मिळवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करायचे असतात. त्या व्यक्तीला नशिबाच्या भरोशावर सोडणं हे प्रेम नसतं. मला चांगल्या आणि वाईटची पारख नाही. जो कोणी मला हसून बोलतो तो मला माझा वाटतो. माणूस सगळ्यात स्वस्त प्रेमाच्या नावाने विकला जातो आणि सगळ्यात महाग त्याला प्रेमच पडतं. एखादी व्यक्ती मेल्यानंतर त्याच्या उशाशी बसून रडण्यात काहीच अर्थ नाही. तो जिवंत असताना त्याच्यासोबत हसणं महत्त्वाचं असतं. रुक्मिणीसारखी साथीदार असावी अशी अपेक्षा असून होत नाही, त्यासाठी स्वतःचं कृष्णत्व सिद्ध करावं लागतं. असं म्हणतात की लोक कायम आपल्यासोबत नसतात. मग विचारावंसं वाटतं आपल्या आवडत्या व्यक्तीला की तू कायम असशील ना माझ्यासोबत. पण हे विचारताना सुद्धा अंगावर शहारे उभे राहतात. फक्त एवढंच वाटतं की त्या व्यक्तीने न विचारता सांगावं की मी असेल कायम तुझ्यासोबत. आवडती व्यक्ती ज्यावेळेस आपल्या मनातून उतरून जाते ना, त्यावेळेस त्या व्यक्तीला जरी आपण हवे असलो तरी पण ती व्यक्ती आपल्याला नको असते, कारण त्या व्यक्तीने आपल्या विश्वासाला लाथाळलेलं असतं. चूक चुकून झाल्यावर आपण मान्य करतो, माफही करतो, पण काही चुका या अक्षम्य असतात, कारण त्या जाणून बुजून केलेल्या असतात. जपून टाक पाऊल, इथे प्रत्येक वाट आपली नसते. जपून ठेव विश्वास, इथे प्रत्येक माणूस आपला नसतो. नातं हे तुटू शकतं, तू सांभाळून घेशील ना? वेळ भेटणार नाही, पण वेळ काढशील ना? वाट पाहणं काय असतं हे त्या व्यक्तीला विचारा ज्या व्यक्तीने त्या व्यक्तीचा आवाज ऐकण्यासाठी मोबाईल नंबर आणखीसुद्धा नाही बदलला. तुटणाऱ्या ताऱ्याने नेमकं कुणाकुणाचं मागणं पूर्ण करावं? भल्या मोठ्या आभाळात जेव्हा त्याचंच अस्तित्व मिटावं. असं म्हणतात की देव जोड्या वरून बनवून पाठवतो, मग चुकीच्या व्यक्तीवर प्रेम का करायला लावतो? नशिबात आहे तीच व्यक्ती भेटणार, मग चुकीच्या व्यक्तीची वाट का पाहायला लावतो? शेवटी जाताना बरंच काही मनामध्ये येतं, त्या व्यक्तीला सुद्धा आपल्यावर प्रेम होतं का हे विचारायचं मात्र राहून जातं. कोण म्हणतं प्रेम यशस्वी होण्यासाठी लग्न करावं लागतं? एकमेकांना सुखात पाहणं हे सुद्धा तर प्रेमच असतं. मनाविरुद्ध घडणाऱ्या काही गोष्टी नशीब म्हणून स्वीकाराव्या लागतात. या गोष्टीचा कधी विचार केला आहेस का की ज्या गोष्टीमागे तू धावतोयस ती गोष्ट भेटल्यानंतर काय करशील?
कधी कधी असं बऱ्याच वेळा होतं की चंद्र भेटल्यानंतर त्या चंद्रावरचे डाग दिसू लागतात. एखाद्या व्यक्तीला आपण बांधून कधीच नाही ठेवत, पण त्या व्यक्तीकडून एक आशा मात्र आपण नक्कीच बांधून ठेवतो की ती व्यक्ती शेवटपर्यंत राहील आपल्यासोबत. आधीच्या जमान्यातलं प्रेम हे थोडंसं नाजूक असायचं. लपून छपून बघण्यातच भाग्य वाटायचं. ती जवळून गेली की स्वर्गाचा भास व्हायचा. तिने माळलेल्या गजऱ्याचा मोहक सुवास यायचा. पण आजकालचं प्रेम थोडंसं बदलून गेलंय. लपून छपून बघणं आता हद्दपार झालंय. ती जवळ नसली तरी तिचा डीपी बघत बसायचं, झूम करून तिला न्याहाळत राहायचं. त्या चोरून भेटीची सर कुठल्याच व्हिडिओ कॉलला नाही. प्रेमपत्रांची गोडी कोणत्याच चॅटिंग ॲपला नाही. बदलत्या जगाबरोबर आजकाल प्रेमसुद्धा बदलतंय. मनावर विचारांवर बाळण्यापेक्षा शरीरावरच बाळतंय. दाटून येत चाललेल्या आभाळाकडे बोट दाखवत ती म्हणाली, ती बघ ना चांदणी कशी एकटीच लुकलुकते. मला ती चांदणी दिसलीच नाही, तरीही मी हो म्हणालो. प्रत्येकाचं दाटून आलेलं आभाळ वेगळं असतं, तरीही आकाश मात्र एकच असतं. तिने पाहिलं काय आणि मी पाहिलं काय. प्रेम म्हणजे रोज आकाशातील तारा तुटतो का हे पाहणं असतं, कारण तुटणाऱ्या ताऱ्याला ती व्यक्ती आपलीच व्हावी असं मागणं असतं. प्रेम म्हणजे डोळे बंद केले की त्याच व्यक्तीचं दिसणं असतं आणि डोळे उघडल्यानंतर त्या व्यक्तीला शोधणं असतं. प्रेम म्हणजे एकांतात सुद्धा त्या व्यक्तीची आठवण येतच असते, पण चार चौघात सुद्धा त्या व्यक्तीची आठवण येते. प्रेम म्हणजे आकाशात उंच उडणंही असतं आणि नजरेच्या खाली ती व्यक्ती कुठे आहे हे शोधणं सुद्धा असतं. प्रेम म्हणजे आपण शहाणे आहोत हे दाखवणं सुद्धा असतं आणि त्या व्यक्तीसमोर वेडेपणाचं वागणं सुद्धा असतं.